Welcome to Smart GK Marathi channel. भारतातील सर्वात मोठे राज्य क्षेत्रफळानुसार कोणते? A Maharashtra, B Uttar Pradesh, C Rajasthan, D Madhya Pradesh. बरोबर उत्तर आहे सी राजस्थान. भारतातील सर्वात लांब नदी कोणती आहे? A Ganga, B Yamuna, C Brahmaputra, D Narmada. बरोबर उत्तर आहे ए गंगा. भारतातील सर्वात मोठे राज्य लोकसंख्येनुसार कोणते? A Bihar, B Maharashtra, C Uttar Pradesh, D Paschim Bengal. बरोबर उत्तर आहे सी उत्तर प्रदेश. भारतातील सर्वात मोठे सरोवर कोणते? ए लोकटक सरोवर, बी उलर सरोवर, सी चिल्का सरोवर, डी सांबर सरोवर. बरोबर उत्तर आहे सी चिल्का सरोवर. भारतातील सर्वात लांब धरण कोणते आहे? A Bhakra Nangal, B Hirakud, C Tehri, D Sardar Sarovar. बरोबर उत्तर आहे बी हिराकूड. भारतातील सर्वात मोठा समुद्रकिनारा कोणत्या राज्यात आहे? A Kerala, B Tamil Nadu, C Maharashtra, D Gujarat. बरोबर उत्तर आहे डी गुजरात. भारतातील सर्वात लांब महामार्ग कोणता आहे? A NH 44, B NH 27, C NH 48, D NH 16. बरोबर उत्तर आहे ए NH 44. भारतातील सर्वात मोठे बंदर कोणते आहे? ए मुंबई बंदर, बी कोची बंदर, सी चेन्नई बंदर, डी कांडला बंदर.
बरोबर उत्तर आहे ए मुंबई बंदर. भारतातील सर्वात लांब बोगदा कोणता आहे? जवाहर बोगदा, बी अटल बोगदा, सी पटनीटॉप बोगदा, डी रोहतांग बोगदा. बरोबर उत्तर आहे बी अटल बोगदा. भारतातील सर्वात मोठे वाळवंट कोणते आहे? A Kutch, B Thar, C Ladakh, D Gobi. बरोबर उत्तर आहे बी थार. भारतातील सर्वात उंच पर्वत शिखर कोणते आहे? A Mount Everest, B Kanchenjunga, C Nanda Devi, D K2. बरोबर उत्तर आहे कांचनजंगा. भारतातील सर्वात मोठी नदीखोरी कोणती आहे? A Brahmaputra, B Godavari, C Ganga, D Narmada. बरोबर उत्तर आहे सी गंगा. भारतातील सर्वात लांब पर्वतरांग कोणती आहे? A Himalaya, B Vindhya, C Aravalli, D Satpura. बरोबर उत्तर आहे ए हिमालय. भारतातील सर्वात मोठे जंगल क्षेत्र कोणत्या राज्यात आहे? A Maharashtra, B Madhya Pradesh, C Chhattisgarh, D Odisha. बरोबर उत्तर आहे मध्य प्रदेश. भारतातील सर्वात मोठे विमानतळ कोणते? A Mumbai, B Delhi, C Bengaluru, D Hyderabad. बरोबर उत्तर आहे डी हैदराबाद. भारतातील सर्वात लांब पूल कोणता? A Vikramshila Setu, B Pamban bridge, C Mahatma Gandhi Setu, D doctor Bhupen Hazarika Setu. बरोबर उत्तर आहे डी डॉक्टर भूपेन हजारिका सेतू. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.